नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सोयाबीन कापूस अनुदानाच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा अपडेट आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, 29 सप्टेंबर 2024 रोजी कृषी पुरस्काराच्या वितरणाच्या दरम्यान या सोयाबीन आणि कापसाच्या अनुदानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता आणि याचपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये DBTद्वारे सोयाबीन आणि कापूस अनुदानाची प्रति हेक्टरी 5000 रुपये क्रेडिट केली जाणार असल्याची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आली होती. त्याच्या संदर्भातील नियोजन करण्यात आलेलं होतं, परंतु या कार्यक्रमामध्ये घाई गडबड व राज्यपालाचा नसलेला वेळ किंवा इतर काही तांत्रिक गोष्टी या ठिकाणी दाखवण्यात आलेल्या आहे. आता अनुदानाचं नक्की काय होणार, वितरण होणार की नाही, असे बरेच प्रश्न शेतकऱ्यांना पडलेले आहेत. मित्रांनो, या कार्यक्रमात जे काही नियोजन करण्यात आलेलं होतं ते नियोजन पार पडलेलं आहे आणि याच कार्यक्रमाच्या दरम्यान अर्थमंत्री उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून राज्यातील जे काही पात्र असलेले शेतकरी येतात यांच्यापैकी 68 लाख शेतकऱ्यांचे कागदपत्र मिळाले असून त्यापैकी जवळजवळ 63 लाख शेतकऱ्यांना या अनुदानाचं पहिल्या टप्प्यामध्ये वितरण केलं जाणार आहे अशी माहिती देण्यात आलेली आहे. मित्रांनो, जे काही कृषी विभागाच्या माध्यमातून अधिकृत अशी माहिती देण्यात आलेली होती की 48 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये काहीतरी 1600 कोटी रुपयांच्या आसपासची रक्कम वितरण करण्याचा कार्यक्रम होता, परंतु याच्याऐवजी 63 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जवळजवळ 2500 कोटी रुपयाचे वितरण केले जाणार आहे आणि ही रक्कम उद्यापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पूर्णपणे जमा केली जाणार आहे. आता याच्या व्यतिरिक्त जे काही कागदपत्र जमा करतात, ज्या शेतकऱ्यांची KYC होते त्या शेतकऱ्यांना उद्याच्या नंतर म्हणजे 1 तारखेपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पुढे जशी KYC होईल, जशी त्यांची कागदपत्रे जमा होतील, जे शेतकरी पात्र असतील तेव्हा ती रक्कम त्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. परंतु आजच्या या दिलेल्या मंजुरीनुसार, या कार्यक्रमानुसार उद्यापर्यंत पात्र झालेल्या 63 लाख शेतकऱ्यांना 2500 कोटी रुपयाचं वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो, आता आशा करूयात की उद्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारची एक महत्त्वपूर्ण अपडेट आज आपण बघितलेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.